नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. तळावर दोन झुडपं आलेलं असतं. मामांना सांगत असतात, मामा तुम्ही सांगितलं आम्ही तसं वागलं आणि आता आमच्याकडे पैकं येऊ लागले आणि हाताला काम आहे आणि आता समजा चांगलं चाललं आहे बघा मामा. मामा म्हणतात, बरं झालं चांगलं चाललं आहे तुमचं. कसं आहे, कुणाला फसवून पैसे कमवण्यात काय अर्थ नाही. तुम्ही फक्त चांगल्या मार्गावर चला, मी तुमच्या पाठीशी आहे. ते दोघेही बोलू लागतात, होय मामा, तुम्ही सांगाल तसंच आम्ही कराल. पुढे आपण पाहतो, रमेशला पैशाची खूप गरज असते. तो विचार करत असतो की आता पैकं कुणाकडून मागावं. त्याला आठवतं की आपला एक मित्र आहे, आपण त्याच्याकडे पैकं मागू व तो चिन्नापाकडे जातो व तो त्याला विचारू लागतो, तुझ्याकडे काही पैकं असते तर मला देशील का? तो म्हणू लागतो, एवढंच का, मग तू ये आमच्या घरी, तुला मिळेल पैकं. चिन्नाप्पा बोलू लागतो, बरं ठीक आहे, मी तुला पैकं देतो, पण तू मला परत केव्हा करशील? रमेश सांगू लागतो, मी एका आठवड्यात तुला परत करीन. चिन्नाप्पा बोलतो, बरं ठीक आहे, तू मग ये आमच्या घरी, तुला तिथं मी देतो. रमेश ठीक आहे बोलतो. पुढे आपण पाहतो, एक जण तळावर येत असते. तिला बघून दादू म्हणतो, ही कोण आहे आणि हिचं काय झालं आहे, काय झालं असेल? मामा म्हणतात, त्यांचं कर्माचं काहीतरी असतंय बघ, ते फिरून त्यांच्या मागेच आलेलं असतं परत. आणि तुला घाई का आहे, नंतर बघू की, नंतर कळेलच की तुला काय आहे ते. इकडे आपण पाहतो, रमेशची पत्नी रमेशला बोलत असते, आपण त्यांच्याकडून पैकं घेणं मला काही बरोबर वाटत नाही, आपली जवळची नातं असलेली उगाच वाईट होत्याल. रमेश बोलू लागतो, मग कोणाकडून पैकं मागायचं आणि काय करायचं, पैकं तर पाहिजे ना हो आपल्याला. रमेशची पत्नी बोलू लागते, आता आपले आधीच उधारी आहे, देणेकर आपल्या घरी येऊ लागले आहेत, त्यांचं आधी देणं फेडणं होईना आपल्याला, मग ह्यांचं कसं फेडायचं आणि जवळचं नातं उगाच वाईट व्हायचं. रमेश खूप चिडतो व तिथून तो उठून जातो. पुढे आपण पाहतो, मामांना ती बाई म्हणत असते, काय झालं हे सर्व, आता मी घरीसुद्धा नाही आणि तुम्हाला मी शोधत शोधत इकडे आले बघा मामा. मामा म्हणतात, ठाव आहे मला तू किती शोधत होती ते, आणि त्याला बी वेळ लागते या, आता ती वेळ आली आहे बघ, म्हणून तू भेटलीस. दादू परत विचारतो, मामा काय झालं आहे यांचं? मामा म्हणतात, अरे काय गडबड आहे तुला, कळल की तुला नंतर काय आहे ते त्यांचं, आणि त्यांच्या मागचं कर्माचं काढून त्यांना ध्यानात द्यायचं नसतं सारखं सारखं. दादू म्हणतो, बरं ठीक आहे मामा, नाही विचारत. रमेश चिन्नापाकडे येतो व तो म्हणू लागतो, हे बघ मित्रा, तू मला बोलला होतास की पैकं मिळेल म्हणून, मग आज देशील ना? तर तो सांगू लागतो, हो हो मला आठवण आहे, मी देईल तुझं पैकं, बरं सांग मला किती पाहिजे तुला? तो रमेश सांगू लागतो, दोन हजार रुपये पाहिजे होते मला.
तो चिन्नाप्पा म्हणतो, इतके पैसे कशाला पाहिजे तुला? रमेश म्हणतो, मला पाहिजे होते, घरचं थोडं अडचण चालू आहे. चिन्नाप्पा म्हणतो, बरं ठीक आहे, मी देईन पैकं तुला, पण तू मला परत केव्हा करशील ते सांग, आठवड्याभरात करशील ना? रमेश म्हणतो, हो हो करेन, तुम्ही त्याची काही काळजी करू नका, तुम्ही मागायच्या आतच मी तुम्हासनी देईन बघा. रमेश घरी येतो व त्याच्या पत्नीला तो सांगू लागतो, मी दोन हजार रुपये आणले बघ. त्याची पत्नी बोलू लागते, तुम्ही कशाला आणला हे आता? एक देणेकर घरी आलं होतं बघा आणि ते विचारत होतं तुम्हासनी, मी त्यासनी सांगितलं की तुम्ही घरी नाहीत, गेलेत बाहेर म्हणून. रमेश म्हणतो, तू त्यांना सांगितलं तर नाही ना पैका आणायला गेले म्हणून? त्याची पत्नी म्हणते, नाही नाही, मी तसं काही नाही बोललेलं. रमेश म्हणतो, बरं ठीक आहे, सांगितले नाही ते बरं केलं. रमेशची पत्नी म्हणते, मी पण जाऊ का कामाला कुठेतरी, पैकं कसं येणार नाही तर? रमेश म्हणतो, कामाला वगैरे तू काय जायचं नाही बघ, मी आहे ना व, बघून घेतो काय करायचं ते. इकडे मामा दादूला सांगत असतात, आपली कर्म आपल्यालाच फिरून येत असतात, भले ती चांगली असो वा वाईट असो. म्हणून मी तुम्हासनी सांगत असतो या, चांगली कामं करत जावा, ते तुम्हाला परत मिळतील. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.